हे वसई, पालघर, डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा तालुका.
या सर्व तालुक्यातील बातम्या पाहण्याकरिता आजच Palghar News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
बोईसर तारापूर एम I D सीतील केमिकल माफियांचा पुन्हा हौदोस पाहायला मिळतोय. कारखान्यांमधून निघणारा घातक ज्वलनशील रासायनिक केमिकल कोलवडे गावाशेजारी टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. केमिकलमुळे जमीन आणि झाडं जळाली असून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रात्रीच्या सुमारास केमिकल माफियांनी बोईसर तारापूर एम I D सीतील कारखान्यांमधून निघणारं केमिकल या परिसरात आणून टाकल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. तर ज्वलनशील केमिकलमुळे घटनास्थळी दाखल झालेल्या गावातील काही तरुणांना डोळ्याची आणि घशाची जळजळ देखील सुरू झाली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा मनमानी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे.
एक ड्रम.
तर केमिकल माफिया अंधाराचा फायदा घेत कोलवडे गावाच्या शेजारी हे केमिकलने भरलेले बॅरल फेकून पसार झाले. यामुळे पर्यावरणाचा देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे.
एकदम वास खराब येत आहे.
एकूणच या संपूर्ण घटनेमुळे परिसरात खळबळ उडाल्याने भ्रष्टाचारात डुबलेल्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना जाग केव्हा येईल असा सवाल संतप्त पर्यावरणप्रेमी व स्थानिक नागरिकांकडून केला जातोय.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.